गाईच कडेकडेशी पळायला लागल.
महत्वाची गेम आत्या भाचीची राऊंड.
आणि दाद्या काय झालेला आहे, आलो आलो करते दिसता. दाद्या आले, शकर आले, सुनबाई पण आले, बाबू पण आले.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. आणि आता नंबर प्रमाणे जो जिंकला आहे त्याला घेतलेला आहे.
हा, तीन दोन
पहिले तीन, पाच जण आहेत एकूण.
ही सेमीफायनल
लास्टला चौघी जणी आहेत, त्यांची जिंकल तो आणि यांची जिंकल तो फायनल. ए फायनलला काय चेंज करायचं आहे का? काय नियम चेंज केलेला आहे? हा
नाच रे मोरया, नाच रे
नाही, आपाप भरायला पाहिजे. हा चालेल.
टाळाचा
हा आपाप.
तुम्ही पण जाऊ तिथून होता.
हा
Ganpati बाप्पा. अरे कोणीतरी घ्या Ganpati बाप्पा. उदीर बाबा.
समजला का? समजला गेम?
समजलं का गेम मध्ये नियम?
हे बघ, कमीत कमी आवरा पाणी पाहिजे. हा डेमो साठी ठेवलेला आहे.
एक दोन तीन स्टार्ट.
जाऊ दे, काही का नाही करीत.
त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना खेळू द्या.
हा
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
<laughs> यो बा, यो बा.
गलाव में पानी आ गया.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
आवाज. आणि आता बेबीला चान्स. हा बेबी.
ये कैसे किया तूने?
आणि फायनल आता बेबी फायनलला पोचलेले आहे.
आता
फायनलला पोचले बद्दल कसा वाटते तुला?
हा परफेक्ट, त्यांचाही निर्णय हा परफेक्ट घेतलेला आहे.
लई चांगला गेला.
फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. दोन तीन स्टार्ट.
आणि मला वाटतं आता आत्या भाचीची राऊंड आहे. महत्वाची गेम आत्या भाचीची राऊंड. बघूया आता आत्या जिंकतोय का भा- भाची जिंकतोय.
मला वाटतंय प्रांजलचे जास्त समर्थक आहे तिथं. प्रांजलचे समर्थक जास्त असल्यामुळे
चला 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 चला.
ग्लास भरलेला आहे प्रांजल.
आणि प्रांजलला चान्स हाय. डोपं फुटलं तर भरून नाही.
अच्छा.
आ अजून बायचा तुळसा पाणी आलेला आहे.
कसा मोठा पाणी उडवू नका आणि स्लो टाका.
आओ आणि फायनली
ग्लास
आणि फायनली प्रांजल भोईर जिंकलेले आहे, म्हणजे फायनलला पोचलेले आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. त्याला फायनल
त्याला हरवलेला भाची जिंकलेला आहे.
आणि आता फायनल प्रांजल भोईर आणि बेबी वास्कर यांच्यात होणार आहे.
उई.
बघूया आता, बघूया फायनल कोण घेतोय. आणि पब्लिक उत्सुक आहेत. आवाज मक्या होता करीत लावलाय. हा अरे मॅच बघा लावला काय पब्लिक नसतंय.
हो, तुम्ही फक्त सांगा ना, आम्हाला बोलायला लागेल.
हा इकडं बघ, ही गॅलरी पण व्ही I P पण काय
मस्त उलटी बसली.
तुम्ही बक्षीस सांगला ना तर आम्हाला माईक टाकून चालायला लागेल.
हा
रेल्वेची चढायला लागेल गपचूप.
मायका दिले होता दोन तीन स्टार्ट.
आ, पसा मोठा, पसा मोठा, ज्याचा पसा मोठा त्याला बे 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 आयच्या गावात हा शाबास बेबी, चान्स हा बेबीला.
संपला.
आणि फायनल बेबी शेट जिंकलेले आहे. लय चांगला केला. आणि बेबीसाठी थोडा टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
लय बरं, पूर्ण ग्लास भरला
आणि काय बक्षीस आहे ते सांगा.
हा बक्षीस आता त्याला चला आरतीला.
नाही आता पळायला लागेल.
अं, काय तो फुगा
आणि मला वाटतं
आणि लहान मुलांमध्ये जो फुगे पकडून ग्लास उचलायचा होता ना, त्यामध्ये प्रथम क्रमांक मिळालेला आहे.
तो जिंकलेला आहे मोक्ष वास्कर. कौस्तुभ, कौस्तुभ का कौस्तुभ,
तुम्हालाच गाव आहे नाव नाही माहिती ना तुम्हाला सांगता.
कौस्तुभ, कौस्तुभ वास्कर या.
कौस्तुभ वास्कर आणि याला पहिला
हे अं, Pranit भोळे आणि ज्ञानेश्वर भोईरकडे
हा बक्षीस Pranit bhoir आणि ज्ञानेश्वर भोईर यांच्याकडून दिला जात आहे.
टाळ्या.
तालिया.
त्यांच्या मित्राला तुम्ही तू जिंकल्याबद्दल तुला कसं काय वाटतंय?
जय.
हा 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 असा उत्तर दिला तर एका विद्यार्थ्याला शाळेत प्रश्न विचारला होता का उन्हाळ्यात मडक्यातील पाणी थंड राहतोय, तर त्यांनी काय सांगितलं माहितीये का?
सुप्रीत भोईने टी शर्ट भिजवली पाण्यात. हा. जा जबरदस्ती बक्षीस. हा.
कारण बोलतो का का
त्याला परत सांगा स्पष्टीकरण.
पण
वर्गात एका मुलाला शिक्षकांनी प्रश्न विचारला होता, कारणे द्या हा
हा
हा.
का उन्हाळ्यात मडक्यातील पाणी थंड राहते कारण, मुलाने उत्तर दिलं कारण बोलतो का का
हा गारका म्हणजे मरका.
मटका.
आता उत्तर दिला.
चला, समजला नसेल तरी असा, समजला असेल तरी असा, आणि समजला तरी टाळ्या.
हो.
ते भावना काय वाटत
नाही हो पंच, पण सुप्रीत भोईरने टी शर्ट भिजवली रडून.
चला आता आता फायनल मध्ये जिंकलेली आहे
आणि महिलांमध्ये फायनल घेतलेले आहे
बेबे वास्कर. या चला,
अमिषा पाटील हा बक्षीस वितरण करीत आहे आणि हा बक्षीस
आवाज करा, आवाज करा.
आणि
ज्ञानेश्वर भोईर आणि Pranit bhoir यांच्याकडून
यांच्याकडून बक्षीस आहे.
जो
बक्षीस आहे.
टाळ्या.
जोरदार तालिया.
थांबा थांबा,
पाण्यामध्ये ग्लास भरून ग्लास ग्लास भरून
घे ना जाऊ लवकर. ए तू बोल, अरे एन्जॉय.
हा तुम्हाला बक्षीस मिळाल्याबद्दल कसं काय वाटतंय?
हा परत तसाच उत्तर झाला तो.
दोन शब्द तुमच्या.
परत तसाच उत्तर आलेला आहे.
हा.
संकरत नाही. हा, दाखव दाखव, तिकडे तिकडे दाखव. कसा वाटला?
सुंदर असा
हा, लय लय ला लय लय.
अतिशय सुंदर सुंदर.
हा, बघून बोललो, येणार तो घेणार
खेळणार तो घेणार.
घेणार. टाळ्या.
आणि डॉक टाळ्या दाखव इकडं. हा, कसा वाटला? हा, नाही चांगला.
ए, कसा वाटला? मजा आली का नाही? जोरान बोला. आणि आता थोडा वेळात आता आता काय करायचं आपण? डान्स. ये या चला.
सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा
有人，
सुपली सोन्याची रे, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, अशी बारा बंधाची सुपली सोन्याची.
有人。
आणि आता आरतीचा वेळ झालेला आहे. घाम फुटलेला आहे सगळ्यांना. आरती आरतीच्या टायमिंगला आणलाय. आरती करायची का चहा पिवायचा?
दोन्ही पण, दोन्ही सोबत.
हा आवाज चेंज होते सुरसुरी मारताना. काय असं आहे का? आयशो डेंजर नसतंय. हा
नाचली माझी पोर पहिल्यांदा नाचली तुमच्या इथे येऊन.
काय कोण ये नाचता येते ला?
बोल मयूर मामाचे नाही नाचलं, तुमचे नाचले.
काय का का नाचलीस मग इकडं?
मला व्हिडिओ नाही आवडता होता.
काय सेंदुराची जय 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 मंगल मूर्ती मंगल मूर्ती दर्शन जय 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 जय. अरे मोरया मोरया. आल्याबद्दल धन्यवाद. चला
हा दाद्या फुल बॉम्बला वाटत झाला होता कोण बघू. हा आता तर दाद्या गेम मध्ये आहे. गे बिंजोरला दाद्या शकर गायबी झाले.
पैसा ही पैसा होगा.
पामले पामले. आणि दाद्या गायबी झालेला आहे. आलो आलो करते दिसता. हा दाद्या आले, शकर आले, सुनबाई पण आले, बाबू पण आले. वीस परे बघे ना बघे ना दाखवे नाय. अरे दाद्या वाट एकूच पान बघून चालला. हा दाद्या फुल बॉम्बला वाटत झाला होता कोण बघू. हा आता तर दाद्या गेम मध्ये आहे. गे बिंजोरला दाद्या शकर गायबी झाले. पामले पामले. आणि दाद्या गायबी झालेला आहे. आलो आलो करते दिसता. हा दाद्या आले, शकर आले, सुनबाई पण आले, बाबू पण आले. वीस परे बघे ना बघे ना दाखवे नाय. अरे दाद्या वाट एकूच पान बघून चालला. हा हे केले ना केले केले दाखवे ना. आणि भाऊ भाऊ मध्ये चोरी चाले आणि सुनबाई पण थांबलाय. आईला आले बोलत आले. आई दाखव बोलत, आई दाखव बोलत.
अशा गाव प्याकर प्याकर बोलत. हा मला सुनबाई पण थांबलाय वाटतं. आले बोलत आले.
नहीं नहीं नहीं, नहीं साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
आणि थोडक्यासाठी गेलेला आहे शकर भगत. राणेचे गेले आणि घाशांचे दाद्या दुरीवर गेला होता. दुरीच्या वर का आठा. हा? आणि इकडं रील्सची तयारी चालू आहे. म्हणा बाहेर काढलेला आहे आणि असा घेतला आहे का बाहेर रावचे पाल्याने म्हणा. प्रांजलने कोण लय वाईट तोंड केला तर लय पैसे गेला.
आणि आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत आणि जागरणीसाठी आईस्क्रीम आणलेले आहे. गालपा फुगला ते चालत, पण आईस्क्रीम खावलाच पाहिजे. आणि आणि मायरा भोईने वाटोला लावलेला आहे, दोन हजार रुपयाचा वाटोला लावलेला आहे.
आणि सुप्रीत भोईर कोल्हापूर झालेला आहे. कौलार का तोंड गेला गप झोपासा त्याला उद्ध्वस्त करी संसार दारा आणि जुगार. काही ना रुपया पण नाही आला, तिकिटाला पण पैसे नाही. दाद्यानी काढला काम. हा चारशे रुपये. हा कोरापूर झाला तिकडे दहा रुपये घेऊन आला तिशे. आज बघा ते जावला ते दिवस कोरापूर झाले तर पाजलेले शेवडा का टोन केला. आता बघ गाजराला जास्त जागा ठेवला गायपी झाला तो.
मी आज जागरण करणार आहे सकाळचे दोन क्लिप मारा.
असं आहे का? जागर नाही झोपलास का डायरेक्ट शिमक्याचा सोंग बनवतोय. आणि जतीन भोईला तीन आलेला आहे आणि दहा रुपये पण किती दहा भेटला.
अरे ही काकरे आहे का दुधी आहे? हा? आणि इकडं पार्सल पाहिजे का कोणला? बिसलेरीचा बॉक्स. आणि आता रात्रीचे तीन वाजलेले आहेत आणि आमच्यासाठी चिनू शेठ नगेत तलीत आहे, सर्वांसाठी सोय करीत लावलेली आहे. आणि मायरा भोईर गप झोपाचा आणि पहिलीच डिश मला दिलेली आहे. धन्यवाद. अशा पोरी पाहिजेत. आणि रात्रीचे साडेतीन वाजलेले आहेत आणि आमची सोय चाची केलेली आहे मिताली मॅडमनी. धन्यवाद. झोपाळी होती. आणि रिया भोईरला एक पण डाव नाही कुठं, तोंड लाई वाईट केला तिने. तीन पत्त्यान भूत झाली, आता इकडे आलेले आहे.
सो गाईज, तुम्ही बघू शकता आमचा अंकल झोपलेला आहे आणि इथे सगळी पत्ते खेळत आहेत.
पत्ता खेळतान नाही, पत्ता खेळता खेळता डुलक्या देतय सव्वा चार वाजता सकाळचे.
आणि
तर आता आम्ही ठरवलाय की
आता आमची प्लॅनिंग आहे की आम्ही अंकलला रंगवणार आहोत, because तो झोपल्यावर त्याला शोध नाही राहणार.
आणि तो आम्हाला बोलत होता, आता गुड मॉर्निंग कर. गाईज, आमच्या आत्या पलाली झोपाला.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है, जरूर कोई ना कोई.
एक खेळते का?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं. बहुत दर्द हो रहा है.
मेरे साथ अन्याय हुआ है, मेरे साथ अन्याय हुआ है और मैं अब किसी के साथ अन्याय नहीं होने दूंगा.
गाईच कडकडशी पळायला लागल. गाईच माझा पण जरासा पाहिजे ना. लाव लाव मेहंदी मेहंदी बघा. चल, चल, चल. गाईज आयब्रो करू आपण.
देवाची.
इकडं बघा गाई, मुशी पोरत लावली.
खत्म.
गाईज आमची
Bye bye, tata, good bye, गया.
इकडं बघा. गाईज स्वतःचीच पोर घाबरते पप्पासला. गाईज आम्ही कडकडशी पळालताव, आम्ही काहीच केला नाही.
प्लॅन सक्सेसफुल आहे. याच्यानंतर आमची वाट आहे.
योच तो आम्हाला सकाळपासून बोलवता लवकर झोपायचा नाही आणि स्वतःचीच पहिले बकरी झालेली आहे. गाईज टाळ्या वाजवा टाळ्या.
आणि सकाळचे पाच वाजलेले आहे आणि यांना काहीच कामधंदा नाही. काय या? ना मना तुम्ही केला होतो सोंगतो र चुन चुन के मारेंगे, चुन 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 के मारेगा.
तू का झोपलास? आम्ही सांगितलं.
हा?
तू काय आम्हाला बोललास? तुम्ही नका झोपू, तुम्हाला माफी मी.
मग मग Pranit भोईला मागवा तुम्ही.
स्वतःच झोपला.
चुन चुन के चुन चुन के अगले साल.
मी नव्हतो ही.
हम्म.
सगळी होती हा, सगळी.
कोणी कोणी रंगवला ना?
काय?
कोणी रंगवला?
ही परी.
हा? चला या रील बनवू रागाशी आता. शालो मते माते मायना शालो माते मायना.
तुझ्यावर व्हॉट्सअपला.
मग कुठे सकाळचं पाच वाजलेले आहेत. मला शिमग्याचा सोम बनवून आता ही नाचतात. हम्म, काम धंदा काहीच राहिला नाही ना. त्या नाही त्या नाही धर. ए, तसा नाही. आता यो आणि एक माझी कपडे ना आता मी याची असा कपडा. हा एक जण ये नाही याला घेऊन जाये मग जाऊ मग तुम्ही नाचा. ज्याची होती त्यानेच नेली.
तू इकडे नाही मग चालत.
हा. आणि असं सगळे. हा.
चिमणी वाली मुली नाकावर पाहिजे बाई.
तेरे संग नाची ना, तेरे संग नाची.
हे आता काय घ्या ते नाही असं. अरे काकडी जाय. तो खाल्लं.
डान्सर भाभी दिसतोय.
ए तुम्ही मध्ये मध्ये नाचा असा असा. हा.
तर चला मित्रांनो, आता सकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आम्ही पूर्ण नाईट केलेली आहे आणि आता आम्ही जातो झोपाला.
झोपाला.
आणि आता व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल मध्ये नवीन असाल तर चॅनलला तर चला, bye bye.
सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करा.
Bye guys, मिळूया, भेटूया.
Good morning. आता आम्ही झोपतो.
Good morning.
तुमच्यासाठी गुड मॉर्निंग, आमच्यासाठी गुड नाईट. चला, बाय बाय.